गेल्या वर्षी मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर बीएससी टेक्सटाईल मॉलनं यंदाही श्रावणोत्सव धमाका सुरू केलाय. आता फ्रेश स्टॉकवर 10+10 असा डबल डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे बेळगावसह महाराष्ट्र आणि गोव्यातील ग्राहकांना पर्वणी ठरणार आहे, अशी माहिती बीएससी मॉलचे संचालक BU Chandrashekhar यांनी पत्रकार परिषदेत दिली. बेळगावातील टिळकवाडी इथल्या BS Channabasappa and Sons the textile मॉलच्या वतीनं सुरू झालेल्या श्रावणोत्सव धमाकाची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. श्रावणोत्सव 2024 या नावानं हा डबल डिस्काउंट सेल सुरू झालाय, असं BU Chandrashekhar यांनी सांगितलं. श्रावण महिना सुरू होण्याआधी आणि सुरू झाल्यानंतर एक महिना ग्राहकांना लाभ मिळणार आहे. मॉलच्या वतीनं वर्षभर ग्राहकांना 10% डिस्काउंट दिला जातो. त्यात आणखी 10% वाढ केली आहे. विशेष म्हणजे बीएससी मॉलतर्फे सर्व फ्रेश स्टॉकवर डिस्काउंट दिला जातो. ग्राहकांना परवडणाऱ्या दरात उत्तम कपडे मिळावेत हा श्रावणोत्सवाचा उद्देश आहे. गेल्या वर्षी Kolhapur सह बेळगाव, गोकाक, अथणी, चिकोडी, निपाणी, रायबागमधल्या ग्राहकांची खरेदीसाठी गर्दी झाली होती. लहान बाळापासून वृद्धांपर्यंत सर्वांच्या आवडीचे कपडे उपलब्ध असल्यानं उत्तर कर्नाटक आणि गोव्यातील ग्राहकांचाही चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चंद्रशेखर यांनी सांगितलं. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये बीएससी मॉलनं लोवेस्ट प्राइस गॅरंटी योजना सुरू केली आहे. मॉलमध्ये घेतलेलं कापड किंवा कपडे जर अन्य कुठेही कमी दरात मिळाल्यास फरकाची रक्कम दुप्पट दिली जाईल, अशी ही ऑफर होती. गेल्या 8 महिन्यात एकाही ग्राहकानं त्याला चॅलेंज दिलेलं नाही, असं चंद्रशेखर यांनी नमूद केलं. या पत्रकार परिषदेला अमजद जमादार, इरान्ना शिवशेट्टी उपस्थित होते.